पाणी पिण्यामुळे व्हायलंय तसं.
हम्म. गार खा, मलई खा, काय खा, काय काय खा. हा
अहो Nana
अहो तरी खाते माय, दोन वेळा भरचा जीव मारते.
हा.
धराय
थांब, थांब, हा.
पाणी प्याय Nana ते हे कसं कापाय?
घे.
ए मम्मी आण आयला जेवाय.
हं, द्या आणू.
माझी
Nana तरी हे अर्धा तुकडा करून द्या की अर्धा तुकडा मी देतो करून चल.
जमा जरा. थांबा दाद्या, हसत हाणून घेशील दाद्या.
नाही बाबा तिला तिला मलाई द्या ना काढून.
बरं आणा आणि हाय भाकर आणि एक भाकर आहे तिथं, आणा इकडे.
हा. पटकून उरका आणि पटकून तिला दवाखान्यात उचला, जाऊन तिला सलाईन लावा.
अय आकल्या आकल्या आईला
फोन करा
काय झालंय?
दवाखान्यामध्ये घेऊन जा.
काय झालंय?
तुला दुखायला लागलंय,
तिला फिरायला लागले,
गोळा.
फिरायला लागलंय.
चक्रा यायला आता.
चक्कर
आगा मामा मामा मामा, ही कशाला आणलंय?
माय हो किती दिले गे.
अहो ना चिकन आहे,
चिकन हाय की खाऊ दे तिला, काय होत नाही सकाळ सकाळ.
द्या, तिखट तिखट जरा खाऊ द्या.
ताकद येत राहते.
गोड्यानं मळमळ व्हायलंय म्हणायला आता.
अशक्तपणा झालेला असतं एकतर.
खाऊ दे भाकर, नाही तर चपाती खावा दोन्हीतून कोणतं बी.
नाही बाबा.
तंदुरुस्त खाल्लं म्हणजे बाबा सकाळ सकाळ काय.
नाही ना, इकडे द्या टमाटर त्याला खेळवायला दुसरं काढा ते आणा इकडे, खाऊ द्या जरा, ते चांगलं असतंय.
तर
अगं लेकरापेक्षा लय गेली काय अप्रग
मला दुसरा
मग त्याला हाय की तिथं पिशवी भरा त्याच्या मुरी आणून उलटा
कुठे?
त्याला पिशवीमध्ये नेऊन ठेवा.
तुम्ही काय बोलताव की.
गोळा उठला का गोळा?
हा
मग वाय
वाय गोळा रे बाबा.
वाय वाय वाय.
गोळा गोळा नाही.
वाय गोळा उठला होय.
आईचं बघ दुखायला लागले.
हं.
एवढी तर आहेत का आईची सेवा करायला?
मी आहे म्हणा.
एक नुसतं गोळा उठला म्हणून आईचा.
काल तिला म्हणतोय पिठलं खाऊ नको, भजे खाऊ नको, खायला लागली भजे पिठलं.
तुझ्या कुठे माय
नाही हो ना,
हा
Nana
आता डॉक्टरनं सांगितलंय तिला
शेडपाड उचला.
होय हा
मीठ कमी खा, तर तिला मीठ बचकभर लागत आहे. तेल खायचं नाही, पुन्हा आईस्क्रीम बाहेरचं खायचं नाही. तर मरून म्हणजे काय होतं आता, काय राहिले माझं म्हणून म्हणून मरणाचं खायला लागली गोड.
खाते.
शुगर आहे तर मग गोड खाऊनी, थायरॉइड आहे तर थंड पिऊनी, ती दिले सोडून आपलं चालू केलंय.
त्यांच्या पत्ते पाणी तर कुणाला पाळणं बी होणार नाही.
बुवा भो तू तिची सार सारी झिपऱ्यावारी तू असा राटातच खाली तुला हे करीन.
पोरग हो का वाकडं जातोय मध्येच, त्याचं काय आहे की एकल्याच.
पोरग मला वाकडं दाखवते.
इकडे इकडे बघा इकडे, आईला काय झालं विचार बरं.
बघ.
आईला विचार काय झालं आय?
उगा माणसं काळजी घेते म्हणून लय माणसाला बी ऐकावं लागतं जरा थोडं. लय शहाणपणाचं नुसतं करायचा, थोडं ऐकावं लागतं बाबा, चांगल्यासाठी सांगायचं म्हणून आपल्याला माणसाकडे.
हा हा
अहो ऊनच तसं पडायला लागले, मरणाचा पोटात जाळ व्हायला लागलाय माहितीये का?
मग
एक तर गोळ्या चालू आहेत, गोळ्या पावरच्या असतात माहिती का?
उन्हात तसा पडायले तिला लय उन्हामध्ये जाऊन असं तिला लय कुठं सोयाबीन बिबीन नाही मळायची उन्हात जाऊन.
अगं मग साधं पत पाणी करावं लागतंय.
पण गोळ्या पावरच्या असतात, गोळ्या पावरच्या असल्या पोटामध्ये आग पडती, मग
हा
त्यासाठी शंभर वेळा सांगतोय ना मग पाणी लय मोठा प्यायचा,
माणसाला गार खाऊच वाटणार नाही ना.
हा
किती प्यावं पाणी तरी?
वेळेवर जेवण करीत जा.
पाणी नाही प्यायल्यावर काय होईल ग?
हा
चक्रा येताना अंगातलं शरीरातलं पाणी कमी झाल्यावर.
अहो Nana पाणी प्यात्यात की
नारळ पाणी दिले का?
मग Nana पाणी आजच पेलंय की वाटत तिने.
नारळ पाणी नारळ पाणी दिले का सोडून?
दिलं या.
नारळ द्यायचे खायला आधी मग जरा चांगलं असतंय मधलं नारळ.
लेकराचीच बाहेर ते झगड फुका झाला.
लवकर पाणी आणा, आईला पाणी आणा घेऊन
ए सांग रे जरा आजीला,
गार तर नाही गे माय, लय गार हाया.
द्या. गरम पाणी आणा ह्याच्यातलं, अलीकडच्या झारमध्ये आहे.
अलीकडला जार मध्ये
दोन्ही पण झाड भरून आणले तर
जार मधला जार मधलं
बरं आता हिथला ही कर
ह्या घागरीतल्या
तू सांगितलं नाही का रे कडू? आजीला सांगितलं का तू?
उचलला ना.
जाबाड दुखायले.
घागरीतल्या घ्या घागरीतल्या.
घागरी
आजी म्हणे जरा पत्ते पाणी पाहिजे जरा म्हणाव.
बघ, दाबाड हे दुखायला लागलं या. तरी म्हणलं दोन दिवस कसं मला बोलायला बी नाही तिला, आणि कसं व्हायलंय की म्हणलं आला मला आराम वाटला दोन दिवस, नाही तर जरा बोलत
हे दुखाय माझं बी दुखायला खरंच ना.
हे बी जरा वाटायला सोमवार.
असती या, असलं झालं तसलं झालं कर कर.
कॅमेरा बंद झालाय जरा, आवरा जीवाला.
हीच आहे हीच.
ते हे ना गोळ्या नाही करायच्या
इकडलं नाही पण इकडलंच आहे सुचलेलं.
ऐक की.
मग कसं काय?
ते गारठं ना सारखं.
गार गार खायला गार पाणी नाही.
हा आम्ही सांगायला लागला
हा.
गार पाणी पिण्यामुळे होईल आई, माझं बी दुखायला इकडचं.
हा.
ते आपण गार जण खाई गार पाणी उन्हाच्या अवघाला प्यायला ना.
कानात बी असं शिलक निघाली ना मध्ये.
हा हो होईल होईल, मला बी सर्दी ही झाली.
बघा बेहन बेहन सुनायनं किती आणलंय खायला सासूला. हा जेव्हा मी दाब दिला, हा चिकन टमाटर ककडी किती सोगात केलाय आता तात्पुरता.
भ्यायचा काय विषय आता ह्यात?
आणि पुन्हा मी घराच्या बाहेर गेलो पाणी सुद्धा द्यायला राजे होत नाही आता.
पारुशा अंगाचा वास नसतोय घ्यायचा.
आणि सुनाच्या पुढी पुढी करती या.
बाई नाना काय खोट खोट बोलत आव किती काय तुम्हालाच पटत आहे बाबा.
हा कशा आहे सुना?
नानाला भिवून तुम्ही एवढं करायला लागला, साधं भेदाव काय नानाला तुम्ही या चरचरा आता भेदाव नानाला.
हा मग मी गेलो घरा घराच्या बाहेर की माझ्या चाड्या सांगते त्या सासूला, आणि मी घरी आलो की मला
ना ते वेगळंच असतंय आता
आई काय आम्ही सांगितलेलं
सासूच्या चाड्या मला सांगा त्या सुना.
बाई ना.
आता महिना दीड महिना बिलकुल गोड खायचं नाही, थंड खायचं नाही, काही नाही.
हा हा
गोळ्या खायचं, पाणी रटावून प्यायचं.
आता पुरीकड बी गेलं की नुसती भाजी भाकर खायची, कुणी काय खा म्हणलं तर खाय नाही, फक्त
हा
हं.
ही खायचं फळ बिळ
फळ फ्रुट
फळ खायचे.
असलं काहीतरी बिगर शुगरचे खायचे, पेरू बिरू.
शेड करत का आहे की तिला सारखा तिकडे गटुडा पुरून ठेवले त्या शेड करत असल्या घाणेरडी.
अरे तिकडं बी करीत नाहोत की नीट उठाय बसाय होत नाही का?
ह्याला लावी जा की दोघी ह्याला पेटू जा की तिकडे सकाळी खावा तरी एखाद्या वेळेस तू घरी बसून.
इथं बी मोप असतोय की राडा त्याला.
हा, उचला तिला दवाखान्यात सलाईन लावा नेऊन.
अरे तुझं काय आहे
सलाईन लावायचं
हा
रे वेगळं?
सलाईन लावायला
आता खबरदार बघा काय झालं माझ्या बायकोला की तुमच्या हिच्या माझा डोसक्याला डोसका देऊ नका बघा.
ते जाऊन
तुम्ही इथं बसा की कुठे चालला मग बाहेरच निघाला.
हा आग माझ्या माझ्या माग काही नका मला दहा काम धंदा काही दहा पाच रुपयाचं लागायचं सांगा
तुमचं एक काम असतं या साऱ्या सकाळपासून जातो
नाना काय असतंय की
तर.
दुनियाला टाकतो.
बाबा, काय चालू आहे की
हा होय माझ्या का मागा लागत का?
नाना सांग जरा समजून.
हाव
ते नेतील दवाखान्यात, तुम्ही त्यांच्यापाशी बसा की मग पळायला आहोत काम आहे काम आहे म्हणून म्हणून
कोण आग एवढे म्हणा नाते आहे तर नातरुंड आहे तर बसतील की.
हा आता सोपायला बघा इकडं
हा मला बघू द्या की दहा पाच रुपये
सगळं उडवून द्यायचं नानाचं काम आहे.
सगळं हो नुसतं लाव लाव येतंय नाना.
खर्चायला घरात लागत येत. सांगा
बाबो
सकाळच्या गोळ्या खाल्ल्या त्या नव्हत्या?
ताव मला.
खाल्ली होती की बा.
सकाळची एक गोळी आहे हो, जेवण केल्यावर शुगरची गोळी आहे, शुगरच्या गोळ्या बी
तिला शुगरच्या गोळ्या बी नाही दादा, तिला शुगरच्या गोळ्या नाही
हा
नाही का?
थायरॉइडचा एक पॉक थायरॉइडची एक डब्बी पण आणा.
आता तीन महिन्याच्या गोळ्या आणल्या त्या पाठीमागे मी तुला काय केले?
कोणचे आणल्या की हायता की
हा मी कशी नाही मारायला लागली ही गोळ्या मग?
शुगरच्या नाही का?
शुगरच्या
काय का तुझं शुगर?
हायत हायत
मग कशा नाही,
शुगरचं पाकिट आहे की.
दोन पाकिट असते र.
पण आता संपत की.
ते पायाच्या मुग्याच्या
हात पायाची आग व्हायची की
ती बी हायता.
किती गोळ्या आहेत, तीन चार गोळ्या असल्या उन्हामध्ये गोळ्या खायच्या म्हणजे किती अवघड आहे.
सगळ्याच गोळ्या आहेत. तिला कळायला पाहिजे आपण उन्हामध्ये कायला तडपडायचे, घरामध्ये पडावं, आराम करावा.
हे काय शुगरच्या गोळ्या.
इथं हच असतंय का माय, जिथं असतंय ना प्रेम तिथं नसतंय त्यांना खाऊ वाटत.
तेवढंच राहिलं का?
जिथं माय बापाला प्रेम आहे तिथं त्यांना बघा जाऊन त्यांच्या हाला अपेक्षा काय चालू आहेत.
हा
त्यांना वाटतं इतकं आमचं कोणतरी साजा बाजा करावा, पण करीत नाही कुणी. आणि आम्ही करता तर ती नग वाटायला त्यांना घ्यायचं. हा
साज्या बाज्या किती लेख सुना जीव लावत्यात हद्दीच्या पाया बाहेर.
काय करतो तो तो माय माय बापासाठी?
काय करतोच
हा करतोयच.
मग करतोयच की मग
मग कुठे करतोस तू? ऐका ऐका, दोस्त समोर जातोस की फिरायला.
त्यांना विचारा बरं.
आता मुद्द्याला आलं भाषण, आता मुद्द्याला आलं.
हम्म. हे हे हे
इथे तू इथे हाताखाली येत
आणि बाजूला तिकडं
हे हे नको ते.
म्हणजे कळत रिअल पुन्हा मग काय ती.
ही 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 कसं बघत आहे बघ की मांजरावाने डुकू डुकू डुकू.
हे कसं बघायला या माणसं का असं करायलेत म्हणून.
ठेव. हा कसं करतंय, वाकड दाखवतोय आम्हाला. ठेव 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 बघा
हात.
काय करा, गोळ्या जरा टाळा.
ठेव. हा बघ तुझ्याकडला.
हातापायाच्या मुंग्याच्या बिया ते कोरफड लावत जा आणि पुदिना पानामध्ये टाकून खा जरा.
हा कसं होतंय,
उन्हाळ्याचं जरा
हा
बरं अलीकडे येऊन सांग जरा इथे
जरा थांब.
पडतोय बघ, ते पडतोय बघ.
ये इथं अलीकडे
जरा आहे.
फिरवायचं तसं कॅमेरा वर.
सांगितलं की ते
अलीकडे इकडे ग
हा तसं.
किडण्या
लेकराला मागून धरी इकडून पडल ते.
हा नाही पडत.
किडण्याचं किडण्याला हे होतंय,
हा
आणि डॉक्टरने सांगायला थांब, डॉक्टरनीच ऐका.
साईड इफेक्ट होत.
हा बोला
ए
डॉक्टरीन जरी नसले तरी एक कुणालाही माहित आहे, येड्यालाही माहित आहे, होय कुणालाही माहित आहे.
कुणाला कळायलंय आजकाल.
अग किती तरी तुम्ही सुनानो ऊन चिचू नका माझ्या
आणखी
काय.
बायकोला.
तिला एकदा आता तू कुठे बाहेर जातोस ना, सारखंच रोजच बाहेर हिंडतोस ना,
अग जेव्हा सटव्याची आणि बरम्याची दोरी तुटल तेव्हाच
हं
तिला एकदा पुदिना आणून दे.
मरण येत असतंय.
हा
अगं तुम्ही तिला इंद्रियला बी बाजा, तिला फाशी
हा अरे पाला
अय ना ना इथं ऐका, हिचं काय आहे ती
द्या, ती मरत नाही. हा काय
नाही नाही घ्या तुमचं.
Nana म्हणते उन्हा चितू नका मा सुनाय नो माझ्या बायकोच.
सांग. हं
बघ की.
<laughs> नाना तर काही
हा बघ, तू आता बाहेर रोजच हिंडतोस की, मग तिला पुदिना आण की.
इकडे. हम्म हम्म
रोज हिंडायला लागलास, मग तिला पुदिना आण, मग तिला पानं आण, पानामध्ये पुदिना टाकून खाल्लं ते.
अगं माय त्यांना तर एकदा गोष्ट सांगितलेली कधीच ध्यानात राहत नाही, दुसऱ्यांदा आवर्जून जातील पुन्हा दुसऱ्या दिवशी. रात्री माझ्या मागं लय काम होतं, मला लय उशीर झाला, मी आता जाऊन घेऊन येतो.
आता मला कळंबला जायचंय आणि मला पुदिना आणायचंय. रात्री गेलतो पण लक्षात नाही राहील असं आहे.
हा.
दुसऱ्या दिवशी जातो मी.
हम्म
पुदिना कशामध्ये टाकायचा असते आता?
आता
नाकामध्ये टाकायचा आणि मागून काढायचा असं
आता तुम्हाला
आता
वरून.
जानू
माईला गेल्यावर विचारते तर पुदिना कशा टाकते ती.
आता खरी बघा माया कशी आहे ती आता तुम्हाला कळतंय का?
भाजीमध्ये टाकावं लागतंय.
ए मालकीन मला रुपया द्यावा बिडीला.
रुपया
माय नानाचं तर येऊन
हा.
अयो,
आता रुपयाची बिडी येईल का आता?
जाऊन पैसा दे.
पहिला येत होतं बारणाच्या बिड्या आणि चारणाचं माचीस येत होतं पहिलं, आता येईल का ते? आता रुपयाचं बी माचीस बी नाही रुपयाचं, दोन रुपयाच्या माशीच यायला.
रुपयाला एक बिडी झाली आता.
दोन रुपयाला चार बिड्या होत्या आधी.
कवा हा पाच होत्या.
बघा हिला सुद्धा माहिती, ही सुद्धा वडीत होती पहिली लहानपणी.
त्याला काय बिड्या शिवी काडी शिवी काय यायचं या दुसरं.
अहो नाही हो, माझ्या आजाला आणून द्यायची नाही, लय पळत जाऊन आणायची चिंगचिंगच.
तसलं वरून लागते, तसलं धूम्रपान करून लागते.
ह्याला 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 माळ डोक्याला ह्याला धरा. हे हे खाली ठेव का त्याला, खाली ठेव इथं, खाली ठेव, ठेव खाली, ठेव खाली त्याला.
खाली ठेवते हे लय आलाय आकार आकाराला इकडे.
हा काय
तूच घेतेस की माय नवरा
बाई घेऊ दे की ग, काय व्हायला लागलं या
मुंगस तोंड्या ऐकतच नाही. ठेव ना.
चांगलं शांत बसल्यावर घेतेस, रडायला असल्यावर घ्यायचं
हा
मग रडायला असल्यावर नसतं घ्यायचं, रडायला असल्यावर तुम्ही घ्यायचं असतंय, मी नसते.
असतंय.
हा ए
नाही तर Nana बघा, Nana काय कामात जायचं, Nana बघा सकाळ सकाळ काय जायचं.
Nana त्या आईला अगोदर दवाखान्यात न्यायचं बघा.
ए. अगं तुम्ही आज एवढे मोठे जाऊ द्या मला दहा पाच रुपयाचं काय बघू द्या धंदा.
ऐ, उठ अगोदर तू बघा त्या आईला दवाखान्यामध्ये ने.
त्याला माझ्याजवळ लाज वाटते ग,
हा
खरंच आहे बरं आई, खरंच आहे ना.
लाज वाटत आहे माझ्याजवळ.
तुम्ही सगळा देश फिरून येता पण Nana काय घराचं दार सोडित नाही तर. आणि कुठं चला म्हणलं की सतरा भाने लागत सांगत येतं, मला इकडं
आता बी नका म्हणायचं तर
अगं तिच्या संकट गेलं की लोक काय म्हणतात, कोण आहे हो सो ए नाडे सोनवणे कोण आहे?
जायचं तिकडं जायचं.
मग काय म्हणे जाऊ ना, तिचं टोचकं पांढरं शिपट, माझं टोचकं काळं फट.
अहो, झाला की पांढरे इकडून इकडून बाकी केस.
हा गाड्या मग बघ आहे का, म्हणून मी तिच्या संगत हिंडायला बर्र
लोकायला कळत नाही का पन्नास वर्ष आज सोबत राहिलेले आहे तर कोण असणार झाले म्हणून.
खा खाताय मग.
हगवतोय आहे का माहीत? सांगा लागला हो मला तुम्ही म्हणा की
खा आता सगळे.
तुम्हाला आई संगत जायला तुम्हाला आई ही दिसतात म्हणून दादा.
बायको संगत जा कशाला, लोक नाव ठेवतात मला, माझी इज्जत खाली होती.
अयो, अयो.
बाबो.
हा मग
काही म्हणतात काय माय.
काय काय बी म्हणते.
ना ना काहीतरी खरं बोलत
हा
त्यांना
जा.
हा मग.
बांड आहेत ना दिसायला बी काय पोरग स्वर्ग काय
बरं असू दे. केस काळे पडत झाले नाही.
पान तर बांड.
बरं असू दे, हाय कायला दवाखान्यामध्ये नी की मग पट दिशानी.
तुम्ही दोघे कशाला होता?
आम्ही त्या घरामधल्या काम उरकीतात की मग. आम्ही येतो की आई
लयच काम करतो
तुम्ही दवाखान्यात घेऊन जाते, तुम्ही त्यांना घेऊन त्यांच्यापाशी
सोबत गाडीत.
त्यांच्या जवळ बसायचं.
जाऊन बसा.
हा.
हा. हो बसतात.
तिथं पण सारखं दोन दोन मिनिटाला ही चिप्स आण, ती कुरकुर आण, ह्याचं पाकिट आण,
पुन्हा मी येते.
आमच्या काय खिशामध्ये आठाने रुपये आहेत का?
हे जे डाळ आण.
एक फुटक सुद्धा कवडा नाहीत माय.
कावडा
कवडी असू दे, काय पण असू दे, पण नाहीत आमच्यापाशी.
ए ए
हाय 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 भरले मी.
हाय हाय.
फटके कवडी नाही. अरे बाबा ना गमा ए थांबा ग, आमच्या दोन्ही संघाला हे करा मुका देऊ दे राव.
प्यायला पाणी बी पाणी नेते. आता भाकर खा.
हम्म.
बाबा तर अजून भोंगा सोडलाय का मुख्यानं?
झोपा का चक्कर यायले अजून.
गेली काय?